महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून Mumbai च्या नायर हॉस्पिटलमध्ये अनेक पेशंट दाखल होतात आणि या पेशंट बरोबर असतात ते त्यांचे नातेवाईक. ह्या नातेवाईकांना अनेक समस्या उद्भवतात. त्यामध्ये त्यांना सेवेची समस्या असेल, निवाऱ्याची समस्या असेल, भोजनाची समस्या असेल, तर ह्या समस्येवर Mumbai चं अक्षय चैतन्य फाउंडेशन त्यांच्या जेवणाची समस्या मिटवण्याचं काम करतं. आपण जाणून घेऊयात त्याबद्दलची अधिक माहिती. नमस्कार.
नमस्कार. अक्षय चैतन्य फाउंडेशन 2021 सालापासून nayarhospital तसेच Mumbai तील आजूबाजूच्या जवळपास 35 हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत जेवण देण्याचं काम करत आहेत. त्यांना जी काही बेसिक फॅसिलिटी इथं प्रोव्हाइड मिळायची असते, जसं की जेवण पाहिजे, अन्न, निवारा, वस्त्र, यापैकी अन्न आम्ही देऊन त्यांची मदत करतो. निवारा त्यांचा हॉस्पिटल आपलं प्रोव्हाइड करतं. आज आपण बाहेर जर जेवायला गेलो, एका व्यक्तीच्या मागं साधारणतः दिवसाला कमीत कमी 250 ते 300 किंवा 500 रुपयेपर्यंत खर्च होतो. हा जर वाचला तर ते पैसे आपल्याला त्यांना त्यांच्या मेडिकेशनमध्ये, त्यांच्या टेस्ट किंवा बाकी उपचारात त्यांना वापरता येतात. या हेतूने आम्ही हा इनिशिएटिव्ह चालू केलेला आहे आणि आपण दिवाळी त्यांच्यासोबत आज सेलिब्रेट करतोय, कारण हे नातेवाईक दुरून आपल्या इथं रुग्णांच्या सेवेसाठी आलेले असतात, ते घरापासून लांब असतात. त्यांना थोडंसं होमली फील व्हावं, घरात असल्यासारखं फील व्हावं आणि त्यांची दिवाळी दुःखात जाऊ नये यासाठी आम्ही हा एक छोटासा उपक्रम केला आहे की आज त्यांना लाडू, स्वीट देऊन आणि तसंच ह्या परिसरात जरासं डेकोरेशन वगैरे, दिवे वगैरे, आकाशकंदील वगैरे लावून आपण त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केला.
रमेश कडू पाटील, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव, सोनवद गावाहून नायर हॉस्पिटलला आलेलो आहे. आमच्या बाईच्या किडन्या फेल झालेल्या आहेत. 15 महिन्यापासून इथे ॲडमिट आहे. ज्योतिबा फुलेच्या किममध्ये टाकून त्यांनी पाण्याचं डायलेशनचं डॉक्टर लोकांनी करून दिलं आहे. मरेपर्यंत डायलेक्शन करा दिवसातून 3 वेळा आणि जेवण इथे करायचं. जेवण एकदम व्यवस्थितशीर मिळतं आहे आम्हाला.
ह्या फाउंडेशनचे आभार तुम्ही कसे मानाल?
हो, हे आभार म्हणजे एकदम चांगलं की बा जेवण मिळतंय, भुका न झोपताना एकदम चांगलं वाटतंय. हो, काही वाटत नाही, घरीच आहे बुवा असं वाटतं आम्ही.
Iscon च्या अक्षय चैतन्य फाउंडेशनतर्फे चालवल्या जाणाऱ्या मोफत अन्नदान सेवेच्या स्वयंपाकगृहामध्ये आपण आलेलो आहोत.
हरे कृष्णा. आपण साधारणतः या किचनमध्ये 16 ते 18 हजार लोकांसाठी जेवण बनवतो. त्यात हॉस्पिटलमध्ये पेशंटच्या नातेवाईकांसाठी जेवण देतो आणि BMC स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी जेवण देतो. जसं तुम्ही बघू शकतात की आपली ही प्रोसेस सगळे FSSAIचे रूल्स अँड रेग्युलेशन्स करून आपण हे किचन रन करतो. तर त्याच्यामध्ये डेली बेसिसवर आपण जो फ्रेश भाजीपाला आहे तो प्रोक्युर करतो. भाजीपाला आपल्याकडे इन झाल्यानंतर आपण त्याला प्रॉपर सॅनिटायझेशन करतो, नंतर तो कटिंग सेक्शनला जातो. त्यानंतर जे काही आपले कडधान्य आहेत, तांदूळ आहेत, त्याचीही आपण डेली सॉर्टिंग ॲक्टिव्हिटी करतो. आपल्याकडे साधारणतः डेली बेसिसवर 1400 किलो डाळ बनते, 2400 किलो राईस बनतो आणि 1000 किलो साधारणतः भाजी बनते. आणि 3 ते 4 वेळा आपल्या मेन्यूमध्ये आपल्या बेनिफिशरीसाठी आपण स्वीट पण ॲड केलं, तर ते स्वीट पण आपल्याकडे अराउंड 800 ते 900 किलो स्वीट बनतं.
सकाळी किती वाजता जेवण बनवायला सुरुवात केली जाते, त्यानंतर दुपारी किती वाजता इथून जेवण वेगवेगळ्या ठिकाणी पार्सल केलं जातं?
ॲक्च्युली आपल्याकडे 2 बॅचेसमध्ये शिफ्ट आपण स्टाफला अलोकेट केलेले आहे. तो नाईट शिफ्ट आपली रात्री 11 वाजता स्टार्ट होते. त्यामध्ये सगळं प्रिपरेशन करून अर्ली मॉर्निंग 3 वाजता कुकिंग आपण स्टार्ट करतो. तर पहिली व्हेकल आपली अराउंड 6:30 सकाळी लवकर इथून डिस्पॅच होते. तर व्हॅरियस लोकेशन्सला आपले रूट्स जे आहे ते ठरलेले आहेत, तर त्यानुसार आपण डिस्पॅच ॲक्टिव्हिटी करतो. आणि दुपारची लास्ट बॅच आपली बनते ती 2:30 वाजता, ज्याच्यामध्ये आपण डिनर चं जेवण बनवतो आणि ती आपली गाडी 3:30 ते 4 वाजता इथून डिस्पॅच होते.
व्हिडिओ जर्नालिस्ट अजिंक्य सावंत सोबत चारुदत्त टिळेकर, Mumbai तरुण भारत.